नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only GK GS educational YouTube चॅनलवरती. तर आज दिनांक 1 जुलै, आज रोजी महाराष्ट्र राज्यात दरवर्षी कृषी दिन म्हणून साजरा केला जातो आजचा दिवस. तर त्यानिमित्त सर्व शेतकरी बांधवांना कृषी दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 1 जुलै महाराष्ट्र कृषी दिन आता आपण पाहणार आहोत. तर आपण याच दिवशी 1 जुलै रोजीच कृषी दिन का साजरा करतो? महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचा जन्मदिन 1 जुलै महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. आता आपण महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्याबद्दल काही माहिती थोडक्यात पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. नाव वसंतराव फुलसिंग नाईक, जन्म 1 जुलै 1913 रोजी झाला यवतमाळ येथे. मृत्यू 18 ऑगस्ट 1979 रोजी सिंगापूर येथे झाला. राज्याचे मुख्यमंत्री 1963 ते 75 पर्यंत होते. महाराष्ट्रातील हरित क्रांती जनक म्हणून ओळखले जाते. शेतीला आधुनिक स्वरूप देण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले. राज्यात कृषी विद्यापीठाची स्थापना केली. शेतकऱ्यांना संकरित बियाणे उपलब्ध करून अन्नधान्याचा दुष्काळावर मात केली. राज्याच्या कृषी विकासाला योग्य दिशा दिली. रोजगार हमी योजनेतून महाराष्ट्राचा विकासाचा पाया मजबूत केला. कृषी क्षेत्रातील त्यांच्या या योगदानाचा सन्मान करण्यासाठी त्यांचा जन्मदिवस आपण कृषी दिन म्हणून साजरा करतो. तर आता आपण शेतीसंबंधी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दिन पाहणार आहोत. 10 फेब्रुवारी जागतिक डाळ दिन. 15 मार्च जागतिक ग्राहक दिन. 22 मार्च जागतिक जल दिन. 23 मार्च जागतिक हवामान दिन. 22 एप्रिल जागतिक वसुंधरा दिन. 1 जून जागतिक दुग्ध दिन. 5 जून जागतिक पर्यावरण दिन. 1 जुलै शेतकरी दिन महाराष्ट्र राज्यात साजरा केला जातो. 1 जुलै आंतरराष्ट्रीय फळ दिन. 15 ऑक्टोबर महिला शेतकरी दिन. 16 ऑक्टोबर जागतिक खाद्य दिन. 26 नोव्हेंबर राष्ट्रीय दुग्ध दिन. 3 डिसेंबर कृषी शिक्षण दिन.
3 डिसेंबर कृषी शिक्षण दिन, 5 डिसेंबर जागतिक मृदा दिन, 23 डिसेंबर राष्ट्रीय शेतकरी दिन, 24 डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक दिन. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होती महाराष्ट्र कृषी दिन विषयी माहिती. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र कृषी दिन कशासाठी साजरा केला जातो याविषयी माहिती पाहिलेले आहे. तसेच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय शेतीशी निगडीत महत्त्वाचे दिन याविषयी सुद्धा आपण माहिती पाहिलेले आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Only GK GS educational YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्व विद्यार्थी मित्रांचे धन्यवाद.